दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन महादेव चाकोते यांनी श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला जाहीर पाठिंबा दिलाय. आगामी कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन महादेव चाकोते यांच्या निवासस्थानी आमदार सुभाष देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी महादेव चाकोते यांनी आगामी कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीसाठी श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला जाहीरपणे पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं. या पाठिंब्याबद्दल महादेव चाकोते यांचे आमदार सुभाष देशमुख यांनी मनपूर्वक आभार मानले आणि धन्यवाद दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.